नमस्कार, मालवणी माणसाचो मालवणी चॅनल म्हणजेच कोकणचो रायडर. कोकणातील सुखद प्रवास, कोकणातील पारंपरिक रूढी परंपरा, कोकणातील रहस्यमय गुपिते, कोकण आणि भटकंती अशा आयुष्यातील कोकणचा प्रवास माझ्यासोबत नक्कीच पाहायचा असेल तर कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सांगा या कोकणच्या रायडर सोबतचा सुखद प्रवास कसा वाटला. धन्यवाद.
नमस्कार, कोकणच्या रायडर यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे आणि आज मी आहे माणगावमध्ये. तर माणगावमधील एक तीर्थक्षेत्र आपलं दत्त मंदिर आहे आणि या ठिकाणी अनेक भाविक येत असतात आणि आज दत्त जयंतीच्या निमित्ताने का होईना आज आपण इथे दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. तर माणगाव येथील हे तिट्यावर तुम्ही बघू शकतात. तर आता मी इथून निघालो आहे तो थेट दत्त मंदिराकडे आणि सहा वाजता जन्मोत्सव आहे तो आता होणार आहे. तर सहा वाजून गेले असतील, तर मी आता लगेच तिथे पोहोचणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास नक्की लाईक करा आणि कोकणचा रायडर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
श्रीपाद श्रीवल्लभ नरहरी दत्तात्रया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपाकरा. सुंदर ते गाव सुंदर ते स्थान, तेथे माझे मन राहे सदा. पश्चिमे सागर पूर्वे सह्यगिरी, मध्ये सिंधुदुर्ग भूमी भाग, दक्षिण भागात माणगाव क्षेत्र निर्मला पवित्र वाहे तेथे. पर्वतराजित निर्झर वाहती, वृक्षांती ती दाटी काय वर्णू. तेथे यती राज वासुदेव राहे, उभा मागे आहे दत्तात्रेय. श्री परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी महाराज हे श्री दत्त महाराजांचे चौथे अवतार मानले जातात. आपल्या संपूर्ण आयुष्यात श्री दत्त महाराजांच्या आज्ञेशिवाय त्यांनी कोणतेही कार्य केलेले नाही. त्यांचा जन्म या गावी झालेला असून आज हे माणगाव तीर्थक्षेत्र म्हणून नावारूपास आलेले आहे.
तर तुम्ही इथे पाहू शकता यंदा भरपूर अशी गर्दी होती आणि त्यांनी फोर व्हीलर आणि टू व्हीलर पार्किंग हे आधीच एक पाचशे मीटरवर करून ठेवलं होतं आणि त्यासाठी खरोखरच आपल्या या महाराष्ट्र पोलिसांचे आभार मानावे लागतील, कारण या अशा अनेक कार्यक्रमांचं नियोजन हे त्यांच्याकडे असतं आणि त्यांच्यामुळेच असे अनेक कार्यक्रम हे सुरळीतपणे होऊ शकतात. तर महाराष्ट्र पोलिसांना एक सलाम आपल्या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच देऊया आणि तुम्ही पण लाईक करून त्यांना सलाम द्या. तर तुम्ही पाहू शकता पार्किंग व्यवस्था इथे केलेली आहे.
तर आता मी दत्त मंदिराच्या अगदी जवळ आलेलो आहे आणि तुम्ही पाहू शकतात आजूबाजूला गर्दी भरपूर आहे आणि इकडे गाडी घालायला दिल्या नसल्यामुळे आम्ही आता चालत जातोय. तर बघूया आता पुढे जाऊन किती गर्दी आहे ती आणि भरपूर अशी गर्दी आहे आणि आज शनिवार असल्यामुळे अजूनच गर्दी वाढलेली आहे. तर मी आता निघालेलो आहे.
श्री दत्त मंदिराची निर्मिती माणगाव येथील कशा प्रकारे झाली याची माहिती देण्याचा एक प्रयत्न. श्री परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराज नरसोबावाडीतून येताना श्रींच्या आज्ञेवरून इच्छेवरून कागल येथील एका ओताऱ्याने दत्तांची मूर्ती स्वामींना दिली. ती मूर्ती स्वामींनी माणगाव येथे आणली. प्रश्न होता मंदिर कोठे बांधण्याचा. माणगावातील एका विधवा महिलेने आपली जमीन मंदिरासाठी देऊ केली. महाराजांनी स्वतः कष्ट करून गावातील अन्य लोकांच्या साहाय्याने आठ दिवसात छोटेसे मंदिर बांधून तयार केले. त्यात दत्तमूर्तींची प्रतिष्ठापना केली. तो दिवस होता वैशाख शुद्ध पाच शके अठराशे पाच म्हणजेच सन मे अठराशे त्र्याऐंशी मध्ये. अशा प्रकारे माणगावच्या मंदिरात प्रत्यक्ष श्री दत्तप्रभू स्वामींच्या बरोबर सात वर्ष प्रत्यक्षात राहिले आणि आज देखील साक्षात स्वामी महाराज व दत्तप्रभू महाराज चैतन्य रूपाने माणगावी आहेत. त्याचमुळे शरण आलेल्या भक्तांची कामे सहजरित्या होताना दिसतात आणि महाराजांच्या या असलेल्या प्रचितीमुळे भक्तांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होत आहे. एकविसाव्या शतकातही आजही अनेक भक्त तुम्ही पाहू शकता. हे मंदिराचा परिसर, मंदिराचा जो सभागृह आहे तो संपूर्ण असा भरून गेलेला आहे. या भक्तांच्या गर्दीवरूनच तुम्हाला समजू श-, समजू शकेल की किती महती आहे या दत्त मंदिराची. अनेक पर्यटक या ठिकाणी येत असतात. चला तर आता आपण दर्शन घेऊया.
सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. दुर्गे दुर्गडवारी तुझ विण संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी पादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ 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 दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ. गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. जय जय गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. गुरु महाराज गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु. भावना दत्ता वदिता भावना दत्ता भावना दत्ता वदिता भावना दत्ता भावना दत्ता वदिता भावना दत्ता भावना.
श्रींची पालखी आता निघणार आहे. तुम्ही पाहू शकता प्रत्यक्ष दर्शन या ठिकाणी तुम्ही श्रींचं दर्शन घेऊ शकता माझ्या यूट्यूब चॅनल मार्फत. आणि आता पालखी सोहळा होणार आहे.
माझ्या स्वामी राजा.
तुम्ही जर या ठिकाणी कधीच आला नसाल तर एकदा मात्र या ठिकाणी येऊन अवश्य भेट द्या. तुमच्या मनातील चिंता, दुःख सर्व दूर होईल याची प्रचिती नक्कीच मी तुम्हाला सांगतो.
तू केवळ माता जनिता सर्वथा तू हित करता, तू आप्त स्वजन भ्राता सर्वथा तू नाथा. भय करता तू भय हरता, दंड धरता तू परिपाता, तुझ वाचून न तुझे वार्ता, तू वार्ता आश्रय दत्ता. शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवी आता. शांत हो. अपराधास्तव गुरुनाथा, जरी दंडा जरी सियता, तरी आम्ही गाऊनी गाथा, तव चरणी नमऊ माथा. तू तथापि दंडिसी देवा, कोणाचा मग करू धावा, सोडविता दुसरा देवा, गुण दत्ता आम्हा त्राता. शांत हो श्री गुरुदत्ता मम चित्ता शमवी आता. शांत हो. तू नटसा होनी कोपी दंडिताई आम्ही पापी, पुनरपि चुकत तथापि आम्हावरी नच संतापी. गचत स्खलनं क्वापि असे मानुनी नच हो कोपी, निज कृपा अलेशाओपी आम्हावरी तू भगवंता. शांत हो श्री गुरुदत्ता मम चेता शमवी आता. शांत हो. तव पदरी असता त्राता, आडमार्गे पाऊल पडता, सांभाळून मार्गावरता आणि तान तुझ्या त्राता, निज विरुद्ध आणून चेता, तो पतित पावन दत्ता, वळे आता आमावरता, करुणाघन तू गुरुनाथा, शांत हो श्री गुरुदत्ता, मम चित्ता शमवी आता, शांत हो. सहकुटुंब सपरिवार दास आम्ही घरदार.